नमस्कार, मी संजीवनीताई बारंगुळे, प्रहार संघटनेच्या सोलापूर जिल्हा अध्यक्षा तथा मराठा मावळा संघटनेच्या सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख. आज आठ मार्च दिन महिला दिन म्हणून जरी साजरा करत असतील त्यामध्ये आमच्या महिलांची काही खंत आहे. सर्वप्रथम महिलांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. एकीकडे महिलांना महिला महिला दिन म्हणून साजरा केला जातो आणि दुसरीकडे महिलांवर अन्याय अत्याचार होत असताना दिसत आहे. दे आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना विनंती आहे की महिला दिन म्हणून जरी तुम्ही साजरा करत असाल, त्यांना पुरस्कार देत असाल, त्यांना सत्कार देत असाल, एकीकडे तुम्ही सन्मान करता आणि एकीकडे महिलाचे जे ज्या त्या महिलावर जे अन्याय अत्याचार होत आहेत ते तुम्ही पाहणं गरजेचं आहे. पुण्यासारख्या ठिकाणी एस टी स्टँडमध्ये एका महिलेवर अन्याय झाला, अत्याचार झाला, ते थांबतोय नाही थांबतोय तोपर्यंत आठ मार्च महिला दिनीच बीड येथे एका महिलेवरती पोलिसांनी अत्याचार केला. हे बघून ऐकून खूप वाईट वाटतं. मग महिला दिन आम्ही कशा पद्धतीने साजरा करायचा, का साजरा करायचा? महिला जर सुखी नसतील, महिलां जर महिलांना जर संरक्षण नसेल तर हा महिला दिन साजरा कशा पद्धतीने करावा, ही मोठी खंत तर आहेच. आता जे चालू अधिवेशन आहे त्यामध्ये तुम्ही गृहमंत्री आहात, गेले साडेसात वर्ष झाले तुम्ही गृहमंत्रीपद उपभोगता, त्यामध्ये तुम्ही महिलांसाठी प्रमुख प्रश्न उपस्थित केले पाहिजे. अधिवेशनामध्ये महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न मांडला पाहिजे, महिलांना संरक्षण कशा पद्धतीने दिलं पाहिजे यासाठी पोलीस प्रशासनाला ताकीद द्या की कशा पद्धतीने महिलांना संरक्षण द्याल, ही प्रमुख मागणी असेल महिला दिनाच्या निमित्ताने. दुसरी मागणी अशी आहे की तुम्ही जी लाडकी बहीण योजना राबवलेली आहे ती तर खरं चुकीचीच आहे, गाजर दाखवू योजना आहे. काही महिलांना ज्यावेळी तुम्ही इलेक्शन होतं त्यावेळी सगळ्यांना सरसकट महिलांना लाडकी बहीण योजना दिली आणि आता तुम्ही अटीतटी मांडलेल्या आहे, त्याची पाहणी पडताळणी या पद्धतीनं तुम्ही ती योजना जी राबवालात ही योजना आम्हाला नको आहे. खरं तर या आमच्या लाडक्या बहिणीच्या वतीनं, या आमच्या बहिणीच्या वतीनं सबंध महाराष्ट्रातल्या बहिणींची मागणी आहे की आमच्या बार्शीचे सुपुत्र मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख त्यांची ज्यांनी हत्या केली त्यांना फाशीच्या शिक्षेच्या व्यतिरिक्त जी शिक्षा आहे कडक, त्याच्यापेक्षा जी शिक्षा असेल त्यांना भर चौकामध्ये त्यांना शिक्षा द्यावी आणि ज्या संतोष भाऊंच्या तोंडामध्ये ज्यांनी लघुशंका केलेली आहे त्याला सुद्धा त्याला सुद्धा चौकामध्ये त्याच्या तोंडात लघुशंका केली पाहिजे, ही दुसरी मागणी आहे. आणि तिसरी मागणी अशा पद्धतीने आहे की जे धनंजय मुंडे आहेत त्यांनी राजीनामा जरी दिला असेल तर तो आम्हाला मान्य नाही. राजीनामा दिला म्हणजे तुम्ही गुन्ह्यातून सुटलात असं नाही. आमची मागणी आहे की जे संतोष देशमुखांची हत्या केली त्याच्यामध्ये सुद्धा त्यांना तीनशे दोनचा आरोपी सह आरोपी करावा, त्यांच्यावरही कडक कारवाई करावी, ही आमच्या महिला भगिनीच्या वतीनं महिला दिनानिमित्त मागणी आहे. मला आशा आहे की महिलासाठी जे कडक का कायदे करसाल त्याची कडक अंमलबजावणी कराल ही अपेक्षा आहे. आणि महिला दिनानिमित्त संबंध महाराष्ट्राच्या वतीनं, महाराष्ट्रातल्या बन भगिनीच्या वतीनं ही मागणी करते की ह्या तीन प्रथम मागण्या आमच्या मंजूर करा, तरच आम्हाला वाटेल की महिला कुठं तर सुखी आहेत. आणि माझ्या भावाला संतोष भाऊला जी ज्या मारेकरांनी मारलेला आहे त्याच्यावर तात्काळ कडक शासन करावं आणि फरार आरोपी आहे त्याला तात्काळ अटक करावं. तीनशे दोन मध्ये धनंजय मुंडेला तात्काळ घ्यावं, हे आमच्या भगिनीच्या मागणी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार, जय जिजाऊ, जय शिवराय.